पंतप्रधान नरेंद्र मोदीचा 11 वर्षाचा कार्यकाळ सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखा आहे, भाजप नेते रावसाहेब दानवे यांचं मत. देशाच्या पंतप्रधानांनी गरीब कल्याणाचा अजेंडा तयार केला. 5 किलो धान्य मोफत दिलं. आयुष्यमान भारत योजनेतून गरिबांना 5 लाखाचं आरोग्य सहाय्य केलं. 100 रुपयात गॅस कनेक्शन देणं. जनधन योजनेतून 40 कोटी लोकांचे बँक खाते उघडले. प्रधानमंत्री आवास योजना, जलजीवन मिशन योजना, शेतकरी किसान सन्मान योजना. बिहार निवडणुका भारतीय जनता पार्टी आणि एनडीए जिंकेल, भाजप नेते रावसाहेब दानवे यांची प्रतिक्रिया. नरेंद्र मोदीच्या कार्यकाळात खऱ्या अर्थाने अखंड भारत झाला, रावसाहेब दानवे. मोदी सरकारने देशाच्या विकासाबरोबरच देशाची गौरवशाली संस्कृती जपण्याचं काम केलं, रावसाहेब दानवे यांचं मत.
या प्रधानमंत्री कार्यकाळाला 11 वर्षे पूर्ण झालेले आहेत. या 11 वर्षात जो कारभार आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केला, त्यामध्ये प्रामुख्यानं सेवा, सुशासन, गरीब कल्याण हे मुद्दे डोळ्यासमोर ठेवून आपल्या प्रधानमंत्र्यांनी कारभार केलेला आहे. आणि त्यामुळं हा जो कार्यकाळ आहे, अशा प्रकारचा हा कार्यकाळ आहे. आता भास्करांनी सांगितल्याप्रमाणे की देशभर प्रत्येक जिल्ह्यात या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी 11 वर्ष जी कामगिरी केली ती जनतेसमोर ठेवावी या उद्देशानं ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. मला असं वाटतं याही पेक्षा जो पुढचा काळ आहे त्या काळात चांगलं काम होईल अशी आपण सर्वजण अपेक्षा करू. धन्यवाद.